गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे सध्या भाजपच्या प्रचारासाठी संपूर्ण kokan पिंजून काढतात. गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचे सिंधुदुर्ग प्रचाराला येणे म्हणजे शिंदे गट आणि भाजपच्या नेत्यांची कुवत नाही अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. तसेच त्यांनी nitesh rane यांनी केलेल्या टीकेला देखील प्रत्युत्तर दिलंय आणि किरण सामंत यांच्या सिंधुदुर्ग दौऱ्यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे.
खरं तर गोव्याचे मुख्यमंत्री प्रचाराला आणण्यासाठी आमचं कुठलंही दुमत नाही. त्यांनी प्रचाराला यावं. याआधी सुद्धा अनेक वेळा गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रचारासाठी आले आहेत, परंतु त्यांना गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना या लोकसभा मतदारसंघातले प्रचार प्रमुख केले आहेत. याबद्दल आमचं म्हणणं आहे की तुम्हाला तीन तीन मंत्रीपद, तुम्हाला केंद्रीय मंत्रीपद, तुमच्यासारखे स्वतःला फायर ब्रँडेड समजणारे आमदार या जिल्ह्यामध्ये आहेत. असं असताना तुमची कुवत नाही हे भाजपच्या लोकांनी ओळखलं आहे आणि म्हणून त्यांना प्रचार प्रमुख नेमलं आहे, ह्याच्याबद्दल आमचं मत आहे. आणि खरं तर तुमची कुवत नाही भाजप नेत्यांनी उशिरा ओळखले, लोकांनी आधी ओळखलेलं आहे. खरं तर sanjay raut वेगवेगळ्या ठिकाणी जे जे बोलले आहेत ते ते लोकांसमोर सत्य आणलेलं आहे आणि त्यामुळेच पत्राचाळीसारख्या खोट्या आरोपामध्ये त्यांना अटक केली आणि त्यांना सोडावं पण लागलं. कोर्टाने त्यांना निर्दोष सोडलं, जामीन पण दिलेला आहे. परंतु तुम्ही तुमच्याकडे ज्या कॉम्प्लेक्सच्या अन्विक बिल्डिंगच्या ज्या ईडीच्या चौकशी सुरू होत्या आणि त्यानंतर तुम्ही कसे काय भाजपमध्ये गेलात हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. खरं तर किरण सामंतांचा दौरा एखादा उमेदवार लोकसभेला इच्छुक असेल तर त्यांनी दौरा करण्यात काही गैर नाही, परंतु किरण सामंतांचा आजचा दौरा मी ऐकला, वाचला तेव्हा ते लक्षात आलं की ते narayan rane समर्थकांमध्ये ते भेटी देत आहेत. आणि खरं तर याआधी आम्ही बघितलं अनेक निवडणुकीमध्ये एखादा उमेदवार ठरला की narayan राणेंकडे गेला की तो सगळे ते प्रचाराला लागायचे, परंतु आता किरण सामंत हे narayan राणेंना न भेटता, न विचारता किंवा न भेटता narayan राणेंचे कार्यकर्ते त्यांना बोलवत आहेत आणि त्यामुळे narayan राणेंची ताकद या जिल्ह्यात कमी झाली की काय अशी शंका आमच्या मनात आहे.